नमस्कार, तर मी ऋतुजा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मस्त अशी वांग्याची रस्सा भाजी. आता बऱ्याच ठिकाणी खारं वांग, भरलेलं वांग, वांग्याची रस्सा भाजी किंवा वांग मसाला असं बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. तर मी ज्या पद्धतीने बनवणार आहे ती अगदी सोपी पद्धत आहे आणि अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये आपलं मसाल्यापासून ते वांग्याचं कालवण पूर्ण बनेपर्यंत लागतात. त्यामुळे ही झटपट पद्धत आज मी तुमच्यासोबत या व्हिडिओच्याद्वारे शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात अगोदर मी इथे छान अशी वांगे घेतलेले आहेत. वांगे मी इथे जे बाहेरचे देठ असतात तर ते देठ काढून टाकलेले आहेत, म्हणजे त्याला काटे असतात ते काढलेत आणि थोडासा देठही कापून टाकलेला आहे. त्यानंतर वांगे अशी मधोमध चारही बाजूने कापून घेतलेले आहेत. अशी वांगे कापल्यामुळे वांग्यामध्ये जर काही कीड असेल तर ती आपल्याला दिसून येते, त्यामुळे वांगे असे चारही बाजूने कापून घ्यायचे. वांग आपण कापून पाण्यामध्ये जर नाही टाकलं तर ते लगेच काळपट पडतं, त्यामुळे वांगे कापल्याच्या नंतर एका भांड्यात पाणी घेऊन त्या भांड्यामध्ये वांगे ठेवून द्यायचे. त्यानंतर मसाल्यासाठी आपल्याला शेंगदाण्याचं कूट लागणार आहे, तर मी इथे शेंगदाणे भाजून घेतलेले, त्याचा कूटही बनवून घेतला. आता इथे एक मोठा कांदा कापून घेतलाय आणि घेतली भरपूर अशी कोथिंबीर. आता आपण इथे वांग्यासाठी मसाला बनवून घेणार आहोत. तर मी इथे कांदा, कोथिंबीर आणि शेंगदाण्याचा कूट छान असा मिक्स करून घेते. त्यानंतर आपण आपल्या ह्या कालवणासाठी जे काही मसाले लागणार आहेत, मीठ, मसाला सगळं आपण ह्या मिश्रणामध्ये टाकून घेणार आहोत. तर इथे मी सगळ्यात अगोदर कांदा लसूण मसाला, थोडंसं लाल तिखट, धना पावडर, जिरा पावडर आणि थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे. आता तुम्ही बाजूला बघत असाल जे वांगे आपण पाण्यामध्ये टाकलेले आहेत त्यांचा किती काळपट रंग निघलेला आहे. त्यामुळे वांगे अगोदर कापून पाण्यामध्ये ठेवायचे म्हणजे त्यांची घाण निघली जाते. यामध्ये मी आपल्याला जे कालवणासाठी म्हणजे पातळ भाजीसाठी जेवढं काही मीठ लागणार आहे तेवढं मीठ या शेंगदाण्याचा कूट आणि कांद्यामध्ये टाकून हे सगळं छान असं मिक्स करून घेणार आहे. तुम्ही ते पाहू शकता इथे कांदा थोडासा जास्त झालेला होता, त्यामुळे मी यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट अजून ॲड केलेला आहे. आता तुम्हाला जर लपथपीत करायचं असेल तर शेंगदाण्याचा कूट तुम्ही थोडासा मोठाही ठेवू शकता. मला ही भाजी थोडीशी पातळ करायची आहे, त्यामुळे मी यामध्ये शेंगदाण्याचा कूट जो आहे तो अगदी थोडासा बारीक करून घेतलेला आहे. त्यामुळे पातळ भाजीमध्ये ते छान असं दाटसरपणा मिळून येईल ह्यासाठी इथे मी अगदी थोडंसं पाणी घेऊन कांदा जो आपण मसाला बनवून घेतलेला आहे तो मसाला छान असा ओलसर करून घेतलाय. तुम्ही ते पाहू शकता मसाल्याला किती छान असं टेक्स्चर आलेलं आहे. यासाठी आपल्याला 5 ते 7 मिनिट म्हणजे पूर्ण भाजी बनायला पुरेसे होतात. आता हे वांगे मी छान असे परत एकदा ह्या पाण्यात स्वच्छ धुवून घेते आणि त्यानंतर आपण या वांग्यांमध्ये छान असा मसाला भरून घेणार आहोत. आता ही वांग्याची जी भाजी आहे किंवा वांग्याची पातळ भाजी, रस्सा भाजी जी आहे ती मी कुकरमध्ये बनवणार आहे. त्यामुळे मी इथे कांदा न शिजवताच घेतलेला आहे. चारही बाजूने आपण वांग कापून घेतलेलं आहे, त्यामध्ये छान असा मसाला मस्त सगळ्या चारही बाजूने भरभरून भरून घ्यायचा आहे. म्हणजे आपण जेव्हा यामध्ये पाणी टाकू, एक्स्ट्राचा रस्सा टाकू, त्यावेळेस तो मसाला थोडासा बाहेर आल्याच्या नंतर थोडासा तरी मसाला त्या वांग्यामध्ये राहिला जाईल यासाठी. ह्याच पद्धतीने सगळ्या वांग्यांचं मी छान असा जो आपण मसाला बनवून घेतलाय तो मसाला मस्त असा मिक्स करून घेते. आता ह्या कालवणासाठी किंवा रस्सा भाजीसाठी जेवढा काही आपल्याला तिखट आणि मीठ लागणार होतं ते सगळंच मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे.
बऱ्याचदा हे वांग्याचं जे कालवण आहे ना, म्हणजे मोस्टली बऱ्याच जणांचं फेवरेटसुद्धा असतं आणि बऱ्याच जणांच्या घरामध्ये आठवड्यातून एकदा ते दोनदा तरी बनवलं जातं. आता बनवण्याची प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते, आपण सेमच पद्धतीने बनवतो, पण कधीतरी अशी वेगळी पद्धत आपण जर बनवून बघितली दुसऱ्याच्या पद्धतीने तर ते चवीला थोडंसं छान लागतं आणि कदाचित ती पद्धत आपल्याला आवडूही शकते. त्यामुळे ही पद्धत खूप सोपी आहे आणि अगदी कमीत कमी वेळामध्ये मसालाही बनवून तयार होतो आणि भाजीसुद्धा बनते. इथे मी कुकरमध्ये बनवणार आहे, त्यामुळे कुकर मी इथे गरम करायला ठेवला आहे. अगदी थोडंसं तेल टाकले. कुकरमध्ये कोणतीही भाजी बनवत असू तर कुकरमधल्या भाजीला बनवण्यासाठी म्हणजे अगदी थोडंसं तेल लागतं. तर इथे मी छान असं कढीपत्ता, जिरी मोहरीची फोडणी देऊन घेतले. मसाले आपण ऑलरेडी टाकलेले, त्यामुळे मी डायरेक्ट इथे वांगे आपण भरून घेतलेले होते ते वांगे तेलामध्ये टाकून छान असे सगळीकडून परतून घेणार आहे. आता आपण जर हेच म्हणजे सेम हीच वांग्याची रस्सा भाजी जर कढईमध्ये करणार असू तर आपल्याला यामध्ये कांदा न टाकता फक्त बाकीचं जे मिश्रण बनवलेलं ते बनवून घ्यायचं आहे, किंवा जर कांदा टाकायचा असेल तर कांदा अगोदर थोडासा तेलात परतून घ्यावा लागेल आणि त्यानंतर तो मसाला बनवून आपल्याला टाकावा लागेल. आपण हे मिक्सरमध्ये बनवतो त्यामुळे कांदा एक म्हणजे कुकरची शिट्टी जी होईल त्यामध्ये छान असा शिजला जाईल. तर इथे बघा मी छान असे वांगे मिक्स करून घेतलेत आणि रस्सा भाजी बनवणार आहे, त्यामुळे उरलेला जो मसाला होता तो मसाला सुद्धा मी यामध्ये टाकून देते आणि त्यानंतर यामध्ये मला जेवढं पाणी लागणार आहे तेवढं पाणी मी इथे वाढून घेणार आहे. आता कुकरमध्ये कोणतीही भाजी बनवताना ती खूप छान बनते, कारण कुकरची जी वाफ असते ती आतल्या आतच राहते, बाहेर जात नाही. त्यामुळे म्हणजे जे काही मसाले आहेत त्यांचा सुगंध किंवा जो काही भाजीचा अर्क आहे तो भाजीमध्ये छान असा उतरला जातो. परंतु कुकरला शिट्ट्या जास्त घ्यायचं नाही, जसं की वांगं लवकर शिजलं जातं, त्यामुळे एक फास्ट गॅसवरती एक शिट्टी घेतली तरी वांग्याची अगदी परफेक्ट अशी भाजी बनवून तयार होते. आणि एका शिट्टीला जास्तीत जास्त 3-4 मिनिट लागतात, म्हणजे पूर्ण 5 ते 7 मिनिटामध्ये वांग्याची रस्सा भाजी किंवा लथपथीत वांग, वांग मसाला आपल्या इथे बनवून तयार होतो. तुम्ही इथे पाहू शकता जेवढं मला रस्सा भाजी पाहिजे होती तेवढं पाणी मी यामध्ये ॲड केलेलं आहे. मीठ आपण पहिलंच टाकलेलं होतं आणि आता मी छान असं झाकण लावून घेते आणि एका शिट्टीमध्ये मस्त असं वांग अगदी परफेक्ट पाहिजे तसं शिजलेलं आहे आणि रस्सा सुद्धा खूप छान आलेला आहे. तर अशाच पद्धतीने मी मस्त असं म्हणजे वांग्याची जी रस्सा भाजी असते ती भाकरीसोबत खाण्यासाठी इथे बनवून तयार केलेली आहे. जर रेसिपी आवडली असेल तर तुम्ही सुद्धा एकदा नक्कीच ट्राय करा. धन्यवाद.